आज आपण छान अशी चविष्ट आणि झटपट तयार होणारी शेपूची भाजी बनवणार आहोत. सध्या थंडीमध्ये आता भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या मार्केटमध्ये येतात, तर आज आपण अशी छान शेपूची भाजी बनवणार आहोत. तर या ठिकाणी एक जुडी शेपू स्वच्छ निवडून घेतलेला आहे. भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक मूठ मुगाची डाळ. ही डाळ आपल्याला पाच ते दहा मिनिट भिजत घालायची आहे, म्हणजे भाजीमध्ये ती लवकर शिजते. नंतर आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या, लसूण. तर या ठिकाणी काही फिक्या आणि काही तिखट अशा मिक्स हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे मिरची घ्यायची आहे. नंतर दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या आणि एक मिरची हे दोघं आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. लसूणबरोबर हिरवी मिरची देखील ठेचायची एक, म्हणजे भाजीला खूप छान स्वाद येतो. तर आता हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो आपण ठेचून घेऊया. हिरवी मिरची आणि लसूण ठेचून झालेला आहे. दोन ते तीन पाण्याने भाजी स्वच्छ धुवून तिला छान बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तुम्ही रोजच्या भाजीला जितकं तेल टाकता त्याच्यापेक्षा एक चमचा तेल जास्त टाकायचं, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान लागते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक लहान चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मग एक चमचा जिरं टाकायचं आहे. नंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकूया. हिरव्या मिरच्या चांगल्या परतून झाल्यानंतर लगेच लसूण आणि हिरवी मिरची जी ठेचून घेतली आपण ते टाकणार आहोत. मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याच्यामध्ये मुगाची डाळ टाकायची आहे. भिजत घातलेली मुगाची डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही मुगाची डाळ तेलामध्ये थोडीशी परतवून घ्यायची आहे. आता कापून घेतलेली शेपूची भाजी आपण टाकणार आहोत. अर्धी शेपूची भाजी टाकून घेऊया आणि थोडीशी तिला खालीवर करून घ्यायची, नाहीतर मग जास्त जर आपण टाकली तर ती खालीवर करता येत नाही, म्हणून अर्धी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे आणि मग बाकीची शेपू आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि आता जेवढी शेपूची भाजी आहे तेवढी आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत.
आणि एक झाकण झाकणार आहोत. गॅस कमी करायचा आणि एक झाकण झाकून ठेवूया, म्हणजे ही भाजी थोडीशी वाफली की ती कमी होते आणि मग व्यवस्थित आपल्याला ती मिक्स करता येईल. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. सुरुवातीलाच मीठ टाकायचं नाही, कारण की ही शेपू आता खूप दिसते, परंतु नंतर जशी जशी ती शिजेल तशी तशी ती कमी होत जाते, म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. हळद या ठिकाणी आपण भाजीमध्ये टाकणार नाही आहेत, कारण हळद टाकलेली नाही, कारण की भाजी छान हिरवीगार दिसावी म्हणून पालेभाजीमध्ये शक्यतो हळद टाकायची नाही. तर या ठिकाणी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा एक झाकण झाकून आपण वाफ काढून घेणार आहोत. पुन्हा ही भाजी कमी होईल आणि मग नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर पुन्हा आणखीन आपण झाकण झाकून ठेवूया. आता दोन ते तीन मिनिटांनी परत पुन्हा बघायचं तर या ठिकाणी आपली भाजी छान वाफलेली आहे आणि बरीच शिजलेली आहे. आता मीठ टाकून घेऊया. मीठ भाजीमध्ये मिक्स करून घेऊ आणि पुन्हा मीठ टाकल्यानंतर एक वाफ आपल्याला काढायची आहे. मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा आणखीन एकदा झाकण ठेवून ही भाजी आपण थोडीशी शिजवून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित मीठ सगळीकडे भाजीला लागेल. दोन ते तीन मिनिटानंतर छान अशी भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. पौष्टिक आणि चविष्ट अशी शेपूची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.